सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या चॅनलमध्ये अतिशय मनपूर्वक स्वागत. जाणून घेऊ महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे आपल्या हाती आलेले लाल कांदा त्याचबरोबर उन्हाळ कांदा बाजारभाव. तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि कांद्या संदर्भातील महत्त्वाच्या घडामोडी त्याचबरोबर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव जाणून घ्यायचे असतील तर मित्रांनो, आपलं चॅनल आजच सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, आपलं चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी आपल्याला एकही रुपया लागत नाही, त्यामुळे आपल्याला यापुढच्या काळामध्ये दररोज आपल्याच मोबाईलवर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव जाणून घ्यायचे असतील तर कृपया आपलं चॅनल आजच सबस्क्राईब करून ठेवा. चला तर जाणून घेऊ महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे आपल्या हाती आलेले कांदा बाजारभाव. तर पहिली बाजार समिती आहे पुणे. पुणे या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती 7160 क्विंटल. पुणे या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे 2000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 3100 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 4200 रुपये प्रति क्विंटल. यानंतर नागपूर या बाजार समितीमध्ये पांढरा कांदा आवक होती 1000 क्विंटल. नागपूर या बाजार समितीमध्ये पांढऱ्या कांद्याला किमान दर मिळाला आहे 4000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 4750 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 5000 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे उमराणे. उमराणे या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 11,500 क्विंटल. उमराणे या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 1500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 3500 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 4271 रुपये प्रति क्विंटल. यानंतर देवळा या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 5280 क्विंटल. देवळा या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 1200 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 3980 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 4100 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 7200 क्विंटल. पिंपळगाव बसवंत या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 1800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 4100 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 4899 रुपये प्रति क्विंटल. यानंतर कोपरगाव या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 1296 क्विंटल. कोपरगाव या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 1000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 3771 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 4151 रुपये प्रति क्विंटल. यानंतर संगमनेर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 1949 क्विंटल. संगमनेर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 1500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 3000 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 4500 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती येत आहे कळवण. कळवण या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 17,275 क्विंटल. कळवण या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 1800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 3850 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 4900 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे सिन्नर नायगाव. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 428 क्विंटल. सिन्नर नायगाव या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 1500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 4100 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 4470 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे लासलगाव. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 4224 क्विंटल. लासलगाव या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 3132 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 3850 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 4271 रुपये प्रति क्विंटल.